नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस आणि तुमचे प्रत्येक दिवस खूप सुखासमाधानाचे आणि आनंदाचे जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यात चतुर्थी ही येत असते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे आहे आणि हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत आणि उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतात, घरात सुखसमृद्धी येते, तसेच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी घरातील स्त्रियांनी हे व्रत केले तर त्यांच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, सर्व संकटे दूर होतात आणि दीर्घ आयुष्य मिळते. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गणपती बाप्पांना प्रसन्न करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण विद्येचे देवता हे गणपती बाप्पा आहेत. कारण गणपती बाप्पांना विघ्नहर्ता देखील म्हटले जाते. मुलांच्या आयुष्यातील सर्व विघ्ने दूर पळतात आणि गणपती बाप्पांची कृपा कायम त्यांच्यावर राहते. हा गणपती बाप्पांना समर्पित असल्यामुळे त्याच दिवशी चतुर्थी आल्यामुळे या चतुर्थीचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवर नेहमीपेक्षा जास्त सक्रिय असते, म्हणूनच या काळात आपण जर काही उपाय केले तर त्याचे निश्चितच लवकरात लवकर फळ मिळते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. संकष्टी चतुर्थी उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे जाळा एक तमालपत्र. कोणताही शत्रू कायम नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल, म्हणजेच अर्थातच तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल, तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तुम्हाला पैशाची चणचण जाणवत असेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल तर ह्या सर्व समस्या दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधानासोबतच पैसा देखील येणारच आहे. त्यामुळे अगदी सोपा आणि प्रभावी तमालपत्राचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कधी करायचा, कसा करायचा, नंतर काय करायचे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आज मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. परंतु तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही हा उपाय संध्याकाळी सात वाजता पासून ते नऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण वेळ खूप सकारात्मक वेळ असते, कारण यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची वेळ असल्यामुळे यावेळेस सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि सहजच आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि हा काही असे प्रभावी उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा वेळ आहे, म्हणून तुम्ही या वेळेतच उपाय करा.
नाहीच जमले तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. पण या दिवशी जर हा उपाय केला तर सर्व विघ्न, संकट, अडथळे दूर होतात. तसेच गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता देखील संबोधले जाते. म्हणूनच या एका छोट्याशा उपायाने आपले सर्व आयुष्यच बदलून जाईल. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही ती इच्छा पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईलच. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीविषयी असो किंवा आर्थिक समस्या असतील त्या दूर होण्यासाठी असो किंवा कर्जमुक्तीसाठी असो किंवा अजून कुठलीही मुलांना अभ्यासात प्रगती होण्यासाठी, वर शत्रूंचा नाश होण्यासाठी देखील किंवा इतर कोणतीही तुमची चांगली इच्छा पूर्ण होण्याबद्दल असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा टिकत नसेल, तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण असतील, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल, घरातील कोणत्याही सदस्यांची एकमेकांबरोबर वादविवाद जास्त प्रमाणात होत असतील, यासारख्या सर्व समस्या या उपायाने दूर होतात. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु त्यासाठी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडेसे हळद किंवा खडे मीठ टाकायचे आहे. यामुळे तुमच्या शरीराची शुद्धता होते आणि पवित्रतेने हा उपाय अगदी सात्विकतेने तुम्ही करू शकता. तुमच्या देवघरातील सर्व देवतांची पूजा करून घ्यायची आहे. पूजेमध्येच गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर गणपती बाप्पाच्या मूर्तीला देखील अभिषेक करून घ्यायचा आहे. अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर गणपती बाप्पांना प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून झाल्यानंतर त्यांना प्रिय असलेले जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत, त्यांना धूप दीप दाखवून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये मोदक किंवा बुंदीचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. गणपती बाप्पांना या दिवशी तीळ देखील अर्पण केले जातात. गणपती बाप्पांची आरती करायची आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. वर थोडे शुद्ध गाईचे तूप घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला आपण तेजपत्ता असे देखील म्हणतो. तमालपत्र आपण स्वयंपाकघरात मसाल्यामध्ये वापरले जाते, तसेच भरपूर तांत्रिक क्रियामध्ये याचा वापर केला जातो. इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. एक आपल्याला चांगले तमालपत्र घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले, फाटलेले किंवा किडलेले नसावे. त्यानंतर एका वाटीत थोडंसं कुंकू घ्यायचं आहे व त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. काडी घ्यायची आहे. काडी तुम्हाला तमालपत्राचीच घ्यायची आहे. त्या काडीने तुम्हाला त्या तमालपत्रावर तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना अगदी एक ते दोन शब्दातच लिहायची आहे.
एकच इच्छा एका पानावर तुम्हाला लिहायची आहे किंवा तीन इच्छा एकाच पानावर नाही लिहायच्या. एका वेळी एकच इच्छा या पानावर लिहायची आहे व हे पान आपल्याला उजव्या हातावर घ्यायचे आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपली जी मनोमन इच्छा आपण व्यक्त केली आहे ती आपल्याला परत एकदा गणपती बाप्पांना प्रार्थना करून सांगायची आहे. त्यानंतर मातीच्या पणतीत घेतलेला जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. जे तमालपत्र आहे ते आपल्याला उजव्या हाताने त्या कापरावरती जाळायचे आहे. जेव्हा हे तमालपत्र तुम्ही जाळाल तेव्हा ओम गण गणपती नमः या मंत्राचा तेव्हासुद्धा जप करायचा आहे. तर दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे ती पुन्हा एकदा गणपती बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे. तर असा साधा सोपा आणि छोटासा उपाय नक्की तुम्ही करून पाहायचा आहे. अनेक जणांनी हा प्रभावी उपाय केला आहे आणि त्यांना त्याचे फळ देखील मिळाले आहे. त्याचबरोबर तुमच्या काही नोकरीसंबंधी समस्या असतील किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे, व्यवसाय योग्य पद्धतीने चालत नाही, त्यामध्ये हवी तशी वृद्धी होत नाही, त्या व्यवसायातून हवा तसा पैसा तुम्हाला मिळत नाही, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तिथे जायचे आहे. तिथे जाऊन तुम्हाला एक मूठभर हिरवे मूग अर्पण करायचे आहेत आणि श्री गणपती बाप्पांना तुमचा उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालावा, पैशाची आवक वाढावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. नोकरीमध्ये देखील प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असे म्हटले जाते की हे व्रत करून श्री गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर हा उपाय जर केलात तुमच्या सर्व कामांमध्ये निश्चितच तुम्हाला यश मिळते. हा देखील एक सोपा आणि साधा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून कराच. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यास तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.